सरकारनं दिलेल्या आश्वासनाप्रमाणे सातबारा कोरा करावा, शेतकऱ्यांची सरसकट karjmafi करावी अशा पद्धतीच्या मागणीसाठी ठिकठिकाणी आंदोलनं होत आहेत. शेतकरी त्यासाठी आग्रही आहेत. त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेचे 1500 वरनं 2100 रुपये करण्यात येतील अशा पद्धतीची निवडणुकीच्या आधी घोषणा केली होती, त्याचं काय, परंतु ते न करता निकष लावण्यात येत आहेत, त्यामुळे महिला वर्गामध्ये नाराजी आहे. तर एकंदर ही karjmafi आणि लाडक्या बहिणीचे 1500चे 2100 रुपये कधी होणार यावर आपण थोडक्यात बोलणार आहोत. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. मला जरा तुम्हाला मागं न्यायचंय 2019 मध्ये. 2019 मध्ये devendra fadanvisच्या नेतृत्वामध्ये निवडणुका लढण्यात आल्या. उद्धव ठाकरेंची शिवसेना त्यांच्या युतीमध्ये होती आणि युतीला महाराष्ट्रानं बहुमत दिलं होतं आणि महाराष्ट्राची मानसिकता होती की युतीनंच सत्ता करावी, परंतु उद्धव ठाकरेंनी त्यांचा विचार सोडला आणि ते थेट काँग्रेस राष्ट्रवादी सोबत आले. त्या ठिकाणी सत्ता स्थापन झाली. सत्ता स्थापन झाल्यानंतर तेव्हा मग शेतकऱ्यांना किंवा इतर लोकांना आता ती बघायची सवय झाली. जसं की आपण IPL मध्ये बघतो, कुठलाही प्लेअर कुठल्याही टीमकडनं खेळतोय, त्यामुळे कुठलाही नेता कुठल्याही पक्षाकडनं त्या ठिकाणी खेळतो. आणि त्याचं कारण असं की जनतेला माहिती 100-500 काय जे कोटीमध्ये त्याची बोली लागते त्यानुसार त्या सगळ्या गोष्टी होतात. ती आता महाराष्ट्राच्या जनतेला नवीन नाहीये, परंतु ही सत्ता devendra fadanvisांना पचेल तर नवलच. त्याच्यामुळे त्यांनी ही सत्ता फोडली आणि एकनाथ शिंदेना घेऊन ते परत माघारी गेले. आणि एकनाथ शिंदेंनी सांगितलं की मी विचार उद्धव ठाकरेंनी तिकडे काँग्रेस राष्ट्रवादीच्या बाजूला बसवला होता हिंदुत्वाचा, तो घेऊन मी आता इकडे बीजेपीकडे आलेलो आहे. आणि बीजेपीकडे ते आल्यानंतर परत सत्ता स्थापन झाली. सत्ता स्थापन झाल्यानंतर कालांतरानं अजित पवार सुद्धा पुरोगामी विचार घेऊन त्यांच्या बाजूला जाऊन बसले. आणि मग नंतर काय झालं की उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील यांच्याविषयीची सहानुभूती वाढली. एकंदर लोकशाही असेल, संविधान वाचवा हे मुद्दे त्याच्यामध्ये चालले. 400 पारचा नारा सुद्धा भाजपला घातक ठरला आणि त्याच्यामुळं महाराष्ट्रामध्ये त्यांचं भूतो न भविष्यते अशा पद्धतीची पिछेहाट झाली. जवळपास 30-31 खासदार हे महाविकास आघाडीचे निवडून आले आणि ते निवडून आल्यानंतर मग महाविकास आघाडी ही त्या ठिकाणी प्रचंड हवेमध्ये होती. उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री व्हायचं होतं, जयंत पाटलांना मुख्यमंत्री व्हायचं होतं. कोणी म्हणत होतं शरद पवार साहेब सुप्रिया सुळेला राज्याची पहिली मुख्यमंत्री म्हणून बसवणार महिला. त्याच्यानंतर इकडं नाना पटोले, विजय वडेट्टीवार, यशोमती ठाकूर, बाळासाहेब थोरात, ते आपले चव्हाण हे सगळे त्या ठिकाणी मुख्यमंत्री व्हायला लागले. मला ना तुला घाल कुत्र्याला अशा पद्धतीचे आपल्याकडे म्हण आहे, अगदी तशा पद्धतीचं झालं. हे यांच्यात भांडत राहिले आणि पुढे जे देवेंद्र गंगाधरराव फडणवीस होते, एकनाथराव शिंदे होते, अजित पवार होते, या तिघांनी नियोजनबद्ध पद्धतीनं कशा पद्धतीनं आपल्या विरोधात गेलेला रोष आपल्या बाजूला आपल्याला आणता येईल आणि एकंदर जनादेश घेता येईल याच्यावरती काम करत राहिले. अनेक एजन्स्या त्यांनी नेमल्या, अनेक मार्गदर्शकांचं त्यांनी त्याच्यामध्ये त्या तज्ज्ञ क्षेत्रातल्या लोकांचं सुद्धा मार्गदर्शन घेतलं आणि त्यातून जन्म झाला तो लाडक्या बहीण योजनेचा. लाडकी बहीण योजना आणली, ती प्रभावीपणे राबवली आणि त्यानंतर महिलांपर्यंत ती पोहोचवली. आणि आपल्याला दिसतं आहे की यावेळेचा जो निकाल आहे त्या निकालामध्ये त्या ठिकाणी ते दिसून आलं. परंतु दुसरा एक महत्वाचा फॅक्टर म्हणजे काय की महाविकास आघाडीनं जो काय जाहीरनामा दिला होता त्या जाहीरनामामध्ये त्यांनी सांगितलं होतं की आम्ही 3000 रुपये लाडक्या बहिणीला देऊ. त्या जाहीरनामामध्ये त्यांनी सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्यांना 3 लाखापर्यंतची karjmafi आणि 50,000 रुपये प्रोत्साहनपर नियमित भरणाऱ्याला अनुदान देऊ. परंतु हे सगळं असताना त्या ठिकाणी फडणवीस साहेब आले, त्यांनी सांगितलं महाविकास आघाडी 3 लाखापर्यंत karjmafi करत असेल तर आम्ही त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा सरसकट सातबारा कोरा करतोय, आम्ही महिलांना 1500 चे 2100 रुपये करतोय. त्यामुळं महिलांना असं वाटलं, शेतकऱ्यांना असं वाटलं की रनिंग सरकार आहे, या रनिंग सरकारनं 1500 रुपये महिना महिलांना टाकणं सुरू केलेलं आहे, हे आता 2100 म्हणतायत आणि त्याचबरोबर हे आता सातबारा कोरा करतायत. अनेक शेतकऱ्यांनी आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट्स केल्या होत्या की महाविकास आघाडी 3 लाखापर्यंत karjmafi म्हणत होती आणि devendra fadanvis आणि महायुती सरकार सरसकट सातबारा कोरा म्हणत होता, म्हणून मला सरसकट सातबारा कोरा पाहिजे होता, म्हणून मी महायुतीला मतदान केलं. अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी झाल्या आणि त्यानंतर बहुमत आलं. त्यानंतर आपल्याला माहिती देवेंद्र गंगाधरराव फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री झाले. मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेमध्ये एका पत्रकाराने त्यांना प्रश्न विचारला की साहेब, तुम्ही कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं होतं, त्या कर्जमाफीच्या आश्वासनावर तुमची भूमिका काय? त्यावेळेस फडणवीस साहेबांनी एका वाक्यात विषय मिटवला. ते म्हणे आम्ही आश्वासन दिलेलं आहे, आम्ही ते पूर्ण करणार आहोत. त्यानंतरच तुम्हाला सांगतो मित्रांनो की हिवाळी अधिवेशन आलं. हिवाळी अधिवेशनाच्या आधी राज्यपालाचं अभिभाषण होत असतं. राज्यपाल म्हणजेच सरकार, सरकार म्हणजेच राज्यपाल, राज्यपालाच्या नावानं सरकार चालत असतं. त्या राज्यपालाच्या अभिभाषणामधले जे ठळक मुद्दे मी बघितले त्याच्यामध्ये कुठेही कर्जमाफीचा उल्लेख नव्हता किंवा भविष्यात आम्ही ते करणार आहोत त्या संदर्भातलं काहीही नव्हतं. त्याच्यामुळं तो एक निगेटिव्ह पॉईंट ठरला. त्यानंतर हिवाळी अधिवेशन झालं. हिवाळी अधिवेशनामध्ये नाना पटोले, विजय वडेट्टीवार, कैलास पाटील, त्याच्यानंतर सत्ताधारी बबनराव लोणीकर आमदार जे आहेत, या लोकांनी कर्जमाफीची मागणी केली किंवा तुम्ही जे आश्वासन दिलं ते आश्वासन आज पाळलं पाहिजे. त्यामुळे devendra fadanvis साहेबांनी शेवटच्या दिवशी उत्तर दिलं. ते उत्तर सुद्धा एका वाक्याचं होतं. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही दिलेलं आश्वासन पाळणार आहोत, आम्ही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी karjmafi करणार आहोत, आम्ही शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही. एवढं बोलून तो विषय त्या ठिकाणी थांबला. त्यानंतर पुढं जे माणिकराव कोकाटे कृषी मंत्री आहेत त्यांना बीबीसी मराठीने विचारलं की तुम्ही त्या ठिकाणी सांगितलं होते कर्जमाफीचा काय विषय आहे? ते म्हणाले की मंत्रिमंडळात जेव्हा हा विषय चर्चेला येईल त्यावेळी आम्ही त्यावेळेस चर्चा करू आणि त्यानंतर कर्जमाफीचा निर्णय घेण्यात येईल. अशा पद्धतीचं कर्जमाफीचं हळूहळू जुमल्यात रूपांतर होतंय का अशी भीती त्या ठिकाणी आहे. आता आपण लाडकी बहीणबद्दल बोलूयात. तर लाडकी बहीणचे जे निकष लावलेले आहेत त्या निकषानुसार काय आहे, तर ज्याच्याकडे चारचाकी वाहन आहे, ज्याचं 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पादन आहे, ज्याचा आधार कार्ड आणि पासबुकामध्ये तफावत आहे, ज्याचं जो व्यक्ती महाराष्ट्रातला आहे परंतु दुसऱ्या राज्यामध्ये राहतोय, त्याच्यामुळे त्याचं जर तिकडचं राशन कार्ड असेल किंवा ते इकडची मुलगी तिकडचा मुलगा असं काही भानगड असेल तर त्याचे असे त्यांनी निकष लावलेले आहेत आणि त्या निकषानुसार ते त्या ठिकाणी स्क्रुटिनी करता आहेत आणि त्यातनं बऱ्याचशा महिला त्यातनं वगळल्या जाणार आहेत. आपल्याला माहिती आहे की आपल्या घरादारातल्या सगळ्याच महिला आपल्या चर्चा करताना दिसत आहेत. महिला कोट्याधीश असो, तिचा नवरा लाख रुपये 2 लाख रुपये कमवत असो की त्याच्याकडे 50-100 एकर जमीनही असो, परंतु त्या महिलेला सरकारकडनं 1500 रुपये भेटतात, त्याचं वेगळंच कुतूहल होतं आणि याच कुतूहलातनं ही सत्ता त्या ठिकाणी बीजेपी महायुतीला मिळालेली आहे. ही झाली पार्श्वभूमी. आता येऊयात आपण मूळ मुद्द्यावर की लाडकी बहिणीचे 2100 रुपये कधी होणार आणि karjmafi कधी होणार. तर आपल्याला माहिती आहे मित्रांनो, कुठल्याही आर्थिक म्हणजे जिथं पैसे लागतात त्याची तरतूद करावी लागते, ती तरतूद होत असते एक अधिवेशनातून किंवा सहसा ती तरतूद होत असते अर्थसंकल्पीय अधिवेशनातून. अर्थसंकल्पीय अधिवेशन कधी होत असतं तर ते फेब्रुवारीच्या एंडिंगला किंवा त्या दरम्यान त्या ठिकाणी होत असतं. आता महाराष्ट्राचे अर्थमंत्री जे आहेत माननीय नामदार अजितराव पवार, तर हे अजितराव पवार मागं अनेक शेतकऱ्यांनी आंदोलन केले होते karjmafi संदर्भात, तर ते तेव्हा बोलले होते की karjmafi करणं शक्य नाहीये, राज्याची जी आर्थिक कंडिशन नाहीये. परंतु त्यानंतर मात्र त्यांनी karjmafi करू, सातबारा कोरा करू अशा पद्धतीच्या घोषणा केल्या. लाडकी बहिणीचं काय आहे, आता 1500 चे 2100 रुपये करायचे, मग त्यासाठी तरतूद करावं लागणार. निधीची तरतूद केल्यानंतर ती योजना पुढचं वर्षभर त्या ठिकाणी चालवावं लागत असते किंवा टोटल राज्याची यथाशक्ती, राज्याचं उत्पन्न, त्याच्यानंतर राज्याचे कर्मचाऱ्यांचे पगार, योजनांवरचा खर्च, त्याच्यानंतर बाकीच्या सगळ्या गोष्टी, अशा सगळं त्याचं व्यवस्थापन करावं लागत असतं आणि त्यानुसार त्या गोष्टी होत असतात. त्यामुळं झाला हा विषय, karjmafi करायची असेल, लाडक्या बहिणीचे 1500 चे 2100 रुपये करायचे असेल तर हा विषय फेब्रुवारी महिन्यामध्ये जे अर्थसंकल्पीय अधिवेशन होईल महाराष्ट्र राज्याचं, त्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मार्गी लागेल. परंतु काही अर्थतज्ञांच्या मते काय असतं माहितीये का, ही karjmafi करणं म्हणजे काय, शेतकऱ्यांना तो पैसा देऊन टाकणं किंवा त्यांच्या वाट्याचं कर्ज बँकेला देऊन टाकणं. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा म्हणजे काय, तर हे जे आहे लाडक्या बहिणीला 1500 चे 2100 रुपये देणं, त्यातून मिळकत सरकारला नाहीये. त्याच्यामुळं काय होतं आहे की अर्थचक्र फिरत नसल्यामुळं, अर्थाला गती त्या ठिकाणी मिळत नसल्यामुळं सरकार याच्याकडे कानाडोळा करू शकतं. आणि दुसरा मुद्दा म्हणजे काय, तर karjmafi योजनेसाठी 40 ते 50 हजार करोड रुपये लागणार आहेत आणि लाडकी बहिणीचे 1500 चे 2100 रुपये महिना करायचा असेल तर त्यासाठी जवळपास 50 ते 55 हजार करोड रुपये लागणार आहेत. आता एवढ्या निधीची तरतूद कुठनं करायची हा प्रश्न राज्यासमोर नक्कीच पडलेला आहे. परंतु सध्या नवीन नवीन ते चालू आहे आणि हे जर सगळं करत बसले तर अर्थतज्ञांच्या मते राज्य दिवाळखोरीत जाऊ शकतं. मग मुळामध्ये प्रश्न हा उभा असतो की तुम्ही निवडणुकीच्या आधी ज्या काय घोषणा करता त्या घोषणा करताना तुम्हाला तुमच्या तिजोरीची आठवण राहत नाही का, की फक्त सत्ता काबीज करणं हा एकमेवच तुमच्या समोरचा अजेंडा असतो. त्यामुळं आता जनतेनं कसं असतं माहितीये का, जशी जनता तसा नेता, नेता हा जनतेचं प्रतिबिंब असतो, कारण की तो जनतेतनं निवडून गेलेला असतो. जशी जनतेची मानसिकता असेल तशीच नेत्याची मानसिकता असते. त्यामुळे नेत्याला माहिती जर हे कुटका फेकल्याने जर विकल्या जात असतील तर नेता तुम्हाला तेच करेल. त्याकरता तुम्हाला स्वाभिमान जागरूक करावा लागेल, त्याकरता तुम्हाला आता karjmafi करून घ्यायची असेल तर त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा सशक्त दबावगट जोपर्यंत सरकारवर निर्माण होत नाही आणि तो अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या आधी होत नाही तोपर्यंत काही होणार नाही. तो दबावगट निर्माण झाला, सगळीकडनं मागणी झाली, मोर्चे झाले, आंदोलन झाले, ठिय्या झाला तर त्या ठिकाणी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सरकार निर्णय घेऊ शकतं. परंतु सध्याच्या सरकारच्या मानसिकतेनुसार सरकार जे काय त्याच्यावर प्रतिक्रिया देतंय त्यानुसार तर karjmafi करण्याच्या मानसिकतेमध्ये सरकार नाहीये आणि याचं हळूहळू जुमल्यामध्ये रूपांतर होतंय की काय अशी भीती निर्माण झालेली आहे. आश्वासनांचं काय झालं हे कोणीच विचारायला तयार नाही. जे आंदोलन करतायत, भांडतायत त्यांच्या पाठीमागे जनता उभी राहायला तयार नाही. मग जनतेला नेमकं काय हवंय हा एक त्या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो आहे. त्याच्यामुळं आपण जे तुम्हाला सांगितलं की 1500 ते 2100 रुपयाचा मुहूर्त एक तर हा अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये होऊ शकतो, तेव्हा नाही झालं तर विषय समजून घ्या काय येतं. आणि karjmafi सुद्धा अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये तरतूद होऊ शकते, तेव्हा जर नाही झालं तरी तुम्ही समजून घ्या की तो जुमल्यामध्ये रूपांतर झालेला आहे. असा संपूर्ण हा प्रकार आहे. मी पार्श्वभूमी सगळं तुम्हाला संपूर्णतः वस्तुस्थिती सांगतोय. मला मनातून वाटतंय की karjmafi व्हावी, त्यासाठी आंदोलन पण उभं करूयात, रस्त्यावर येऊयात, भांडूयात, परंतु ही वस्तुस्थिती सुद्धा तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. म्हणजेच तुम्ही पुढच्या वेळेस कुठल्याही गोष्टीवर भळभळणार नाही आणि त्यानुसार मतदान करणार नाही. तुम्ही वास्तविक मुद्द्यांवर मतदान करावं हेच यातनं मला साध्य करायचं आहे. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.